सरदार आम्हाला काय कुणाची भीती, देव देशान धर्मापायी प्राण घेतला हाती, असे कधी काही म्हणणारी आपली युवा तरुण पिढी जेव्हा झिंगझिंग झिंगाट म्हणत सैराट होऊन मैदानातील खेळांपेक्षा, ग्रंथालयातील पुस्तकांपेक्षा, व्यक्तिमत्वाच्या जडणघडणपेक्षा, कुटुंबातील संस्कारांपेक्षा सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत जेव्हा three G four G five G म्हणत म्हणत पबजी सारख्या गेम मध्ये आपले प्राण गमावून बसतात, त्यावेळी व्यासपीठाला विषय मिळतो ऑनलाईन गेमच्या आहारी जात असलेली तरुणाई. होय, ऑनलाईन गेमच्या आहारी जात असलेली तरुणाई. नमस्कार, मी सावित्रीबाई फुले प्राथमिक शाळा उंडणगाव इयत्ता सातवीची विद्यार्थिनी कुमारी अनुष्का मनोज बसैय्ये तुमच्या समोर विषय सादर करते, ऑनलाईन गेमच्या आहारी जात असलेली तरुणाई. जो आंखें कभी तरसती थी किताबों के लफ्ज पढ़ने के लिए, जो आंखें कभी तरसती थी किताबों के लफ्ज पढ़ने के लिए, वो आंखें आज व्यस्त है चार बाय चार इंच मोबाईल के स्क्रीन पे, चार बाय चार इंच मोबाईल के स्क्रीन पे. मित्रांनो, एकदा घरात एक तरुण युवक जेवत बसला होता. शेजारी आई व ताई देखील बसली होती. त्या मुलाच्या ताटातली भाजी संपली होती, म्हणून आई त्याला विचारते, बाळा तुझ्या ताटातली भाजी संपली आहे, तुला भाजी वाढू का? पण तो मुलगा शांत, म्हणून आई त्याला पुन्हा विचारते, बाळा तुझ्या ताटातली भाजी संपली आहे, तुला भाजी वाढू का? पण तरीही ते बाळ शांत. शेजारी ताई बसली होती, ती म्हणते, आई थांब, मी दादाला व्हॉट्सअपवर मेसेज करते, दादा तुझ्या ताटातली भाजी संपली आहे, तुला भाजी वाढू का? मित्रांनो, हे आहेत आजचे तरुण युवक. मित्रांनो, जर भावी पिढी आपल्याला सुसंस्कृत बनवायची असेल तर वाचन संस्कृती जोपासलीच पाहिजे. म्हणून मला मनापासून वाटते, आता लॉकडाऊन नव्हे तर शटडाऊन ते मोबाईल हा उपक्रम गावागावात राबवला गेला पाहिजे. मित्रांनो, स्वामी विवेकानंद म्हणतात की त्या देशाचे भविष्य त्या देशातील मुले संध्याकाळी कुठे आहे यावर ठरते. तर जर का मुले मैदानावर असतील तर तो देश सुदृढ बनतो, ताकदवान बनतो. पण आज तीच मुले मोबाईलवर व्यस्त आहे, फक्त आणि फक्त ऑनलाईन गेम खेळण्यात व्यस्त आहे. मित्रांनो, एका मुलाला पबजी या गेमची व्यसन लागल्यामुळे त्याची मानसिक स्थिती इतकी बिघडली होती की कित्येक दिवस त्याला एका बंद खोलीमध्ये ठेवण्यात आले तरी त्याच्या बोटांची हालचाल थांबत नव्हती.
खरं तर मी या भारत सरकारचे आभार मानते, त्यांनी कित्येक बळी जाणाऱ्या ब्लूव्हेल सारख्या गेमवर बंदी घातली. मित्रांनो, जीवन जगत असताना जीवनातील मूल्य ही अगदी महत्वाची असतात. चारित्र्य, खेळाडू वृत्ती, हार पसरवण्याची ताकद ही सर्व काही आपल्याला मैदानी खेळ खेळूनच मिळते. ऑनलाईन गेम मध्ये कसले आले ते मूल्य आणि कसले आले ते संस्कार. पण मी म्हणते, नको ते मूल्य आणि नको ते संस्कार घडवण्याचं चुकीचं साधन म्हणजेच ऑनलाईन गेम. मित्रांनो, अरे काही ना जेवताना सुद्धा गेम खेळायला लागतो आणि त्याच्याही पलीकडे जाऊन आणि त्याच्याही पलीकडे जाऊन ज्या गोष्टीची लाज वाटायला हवी ती गोष्ट आपल्या अभिमानाने सांगते, माझा मुलगा गेम खेळल्याशिवाय जेवतच नाही. अरे कुटुंबातील एकत्र जेवत असताना आजीच्या व आईच्या हातून प्रेमळ घास भरवताना जो संवाद व्हायचा व त्यातून जे संस्कार घडायचे ते संस्कार रूपी संवादच आज नष्ट झालाय हो. अरे रस्त्याच्या कडेने मुले वाकडी मान करून गेम खेळत चालली असताना समोरून भरधाव असा ट्रक येतो आणि जिंकलो जिंकलो म्हणता म्हणता बाई मेलो म्हणायची वेळ येते. खंत तर याच गोष्टीची वाटते की तीच मान जर का त्यांनी नेमबाजी सारख्या खेळासाठी वाकडी केली असती तर आज त्यांचे आयुष्य मात्र नक्की घडले असते. अरे काही पालक आज अभिमानाने सांगतात, माझा मुलगा ऑनलाईन गेम खेळतो, तो खूप हुशार आहे, पण त्यांना हे कळत नाही की त्या मुलाचे जीवन अंधकारमय झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, आजच्या तरुणाला माणुसकीचं भान राहिलेलं नाही. जर रस्त्यावर एखाद्या व्यक्तीचा ऍक्सिडेंट झाला तर त्या व्यक्तीला दवाखान्यात नेण्याआधी आजची तरुणाई फोटो काढते, व्हिडिओ करते, सोशल मीडियावर व्हायरल करते, मग त्या व्यक्तीला दवाखान्यात नेल्या जातं, तोपर्यंत त्या व्यक्तीने प्राण सोडलेले असते. मित्रांनो, यामध्ये आजची तरुणाई माणुसकी असत चालली आहे. म्हणून म्हणते, विसरून टीव्ही विसरून मोबाईल खेळात वेळ गमवू, विसरून टीव्ही विसरून मोबाईल खेळात वेळ गमवू, साक्षी मॅरी धोनी आदर्श आपले बनवू, आदर्श आपले बनवू. जाता जाता एवढंच सांगेल, ऑनलाईन गेमचा नाद सोडा, ऑनलाईन गेमचा नाद सोडा, कारण ऑनलाईन गेम भविष्याचा नाही नेम, कारण ऑनलाईन गेम भविष्याचा नाही नेम. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.